तुम्ही काय सांगाल ह्या उडगी गावचं विकास झाला का नाही?
नाही, आमचा सहकार मित्र म्हणते आता काम झालं म्हणून. तुम्ही जायचं आता जाताना सातून उद्या उडगी रोड बघायचं, ते जे झालं का ते न विचारा किती खड्डे आहे काय आहे, त्यांचे आमदार काम झालं म्हणून सांगते, ते आपण मान्य करू. मग सातून उडगी रोड कोण करणार? आम्ही करणार का?
उम्मीदवार है ना शीतल म्हेत्रे है ना, जो पहले से राजनीति में है वो लोग. अभी जो सोलंकर है ना, ये राजनीति वाला है होगा, लेकिन उतना लोगों को ज़्यादा मालूम नहीं है. वो कैसा है, उन्नीस सौ बयानवे पकड़ के सिद्धाराम म्हेत्रे ये यही यही पंचायत समिति में जीत गया था. इसके लिए उन्होंने उनके लड़के को इधर और वापस उधर लेके आए.
एक वर्ष सुशील कुमार शिंदे पासून चालू आहे काम. हम्म.
कशाचं काम?
ते क- पूर्ण पूर्ण धरणाचं पाणीचं काम, ते उजनी धरणाचं पाणी पाच दोन वर्ष तीन वर्षाचं काम होत नाही.
पाण्याचं काम. हम्म.
हं.
मग हे एक पाणी आणण्याचं श्रेय कोणाला द्याल? सचिन दादाला द्याल का?
ते सगळं काम झालं ते पाणी सोडलं.
मग स- सगळं काम कोण केलं? काँग्रेसने केलं?
सिद्धाराम म्हेत्रे.
सिद्धारामय्या. काय सांग, या इकडे, इकडे या तुम्ही.
ते ते म्हणतं दादा पाणी आणलं म्हणतं, एका वर्षात निवडून आले, एका वर्षात पाणी आणतं का? घर एक घर बांधायला काढलं तरी दोन दोन वर्ष घर बांधायला जातं. एवढा मोठा धरण एक वर्षात कसं का बांधलंय आणि कसं का पाणी आणलंय? तसं होतं का एक वर्षात? तुम्हाला बी कळते, त्यांना बी कळते. आणलं का एक वर्षात कोणी पाणी आणू शकतं का? हं? ते सगळ्या लोकांना कळतं, बारा पोराला कळते पाणी कोणी आणलं कोणी नाही.
कोण आणलं पाणी खरं सांगा बघू.
हा,
पहिला होता बाबा आमदार बाबासाहेब तानवडे, त्यांनी सगळं करून दिलेले आहे.
हम्म. हम्म.
काय नंतर ना ते सिद्धाराम म्हेत्रे ते आणलं आणि काम केलं दादा.
कोण कोण काम केलं सिद्धाराम?
पहिला बाबासाहेब तानवडेशिवाय काम झालं नाही.
हा, तानवडे ते मान्य करतो आपण, तानवडे साहेबांनी ते आणलं.
मला तानवड्याचे मुलगा तू
हा, ते आता शिवसेनेमध्ये आहे.
आत्ता गेलाय, आत्ता गेलाय, तिकट दिलाय नाही म्हणून गेलाय त्यांनी.
तिकीट दिलं नाही मग होय ना?
हां,
भाजपने काय नाराज केलं का मग त्या तानवडे?
भाजपने अर्ज केलाय त्याला.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद गटामधले जे आहे मोठा रंगतदार प्रचार सुरू आहे. आज आपण आलेलो आहोत उडगी या गावात. अक्कलकोट तालुक्यातील उडगी हे मोठं गाव आहे आणि या प- पंचायत समितीमध्ये जे आहे अ, शीतल म्हेत्रे आणि अ, त्यानंतर अ, दुसरं कोण आहेत भाजपकडनं उमेदवार तुमच्या श- पंचायत समितीला?
रमेश, सविता रमेश सोलंकर.
कोण?
सविता रमेश सोलंकर.
सविता सविता रमेश सोलनकर. आणि शिवसेनेकडनं
शीतल म्हेत्रे.
शिवसेना ते शीतल म्हेत्रे.
शीतल म्हेत्रे. आणि नागणसूर गट येतं ना हे? नागणसूर गटामध्ये कोण कोण आहे भाजप आणि शिवसेनेचं?
ते भाजप आहे, ते धनशेट्टी आहे. जिल्हा परिषद शिवसेनेचं धनशेट्टी, शिवमूर्ती बीजेपी.
हा, आणि शिवसेनेचं हा. शिवमूर्ती बीजेपी.
हम्म.
म्हणजे अं, जवळपास चार उमेदवारांची आहे फाईट जे आहे सुरू आहे.
शिवसेना ते काय तर
हम्म, हम्म.
सलगरे.
सलगरे भाजप त्या इकडं दुसरी समिती.
चालेल. दुसरीकडे हा, तर <coughs> बीजेपी कडनं जे आहे काय अपेक्षा आहेत तुम्हाला आणि कामं झालेत का? काय कामं झालेत का नाही तुमच्या गावातले? उडगी गावातले कामं झालेत का?
हा, झाले सर, झाले, भरपूर काम आहे.
झालेत का काम?
रोडचं काम सध्या चालू आहे आणि रोडचं रोडचं काम चालू आहे, गटरचं काम चालू आहे आणि अक्कलकोट ते उडगी हे म, डांबरीकरण दादाच्या काळात चाललेलं आहे.
चालू आहे.
सगळं व्यवस्थित काम चालू आहे आमचं,
सचिन दादांच्या काळात झालेलं आहे. सचिन दादांच्या काळात झालंय का? का का काका हा?
हा, चालू आहे, काम चालू आहे सध्या.
काम चालू आहे, प्रगती पथावर काम चालू आहे असं म्हणणं आहे तुमचं.
हम्म हम्म
हा?
फुल काम चालू आहे.
सचिन दादा कंटिन्यू येतात का या गावाला व्हिजिट वगैरे?
महिना दोन महिने होते फिरलं.
हं?
हम्म एक महिना दोन.
सारखं भेट देतात गावाला, भेट देतात, त्यांच्या मार्फत सगळं काम चालू आहे आमच्या गावात.
साहेब, तुम्ही काय सांगाल ह्या उडगी गावचं विकास झाला का नाही?
नाही, आता सहकार मित्र म्हणतात आता काम झालं म्हणून. तुम्ही जायचं आता जाताना सातून उद्या उडगी रोड बघायचं, ते जे झालं का ते न विचारा किती खड्डे आहे काय आहे, त्यांचे आमदार काम झालं म्हणून सांगते ते आपण मान्य करू. मग सातून उडगी रोड कोण करणार? आम्ही करणार का? विचारा त्यांना केलं का, त्यांच्या आमदारकडे मागणी करा म्हणा, करायला लावा.
साहेब, सातन दुधनी ते उडगी हा रस्ता केला नाही म्हणतात,
सांगितलं आम्ही परवा आमदार साहेबांनी सांगितलेलं, ते पण त्यांना मंजूर दिलेले आहेत, ते पण होणार आहेत सहा महिन्यामध्ये, ते मोकळं होणार.
नाही, परंतु विकास भरपूर झाला का
हा, विकास सध्या चालू आहे. पहिल्या पहिल्या जो पाच वर्षाचा आमदार होता त्यांच्यावर जास्त सध्या सचिन कल्याण शेट्टीच्या काम ह्या पिरियडमध्ये काम जास्त चालू आहे सध्या पूर्ण तालुक्यामध्ये.
साहेब? ह्या ह्याच अं,
नाही, विकास झाला म्हणतं फक्त कागदावर विकास झालेला आहे.
कागदावर.
हा, फक्त विकास दिसतच नाही. आपला गाडी जाते, त्यांच्या ऊसाची गाडी जाते, त्यांच्याच पलटी होते. आपला गाडी ज्याला पावसात ना एक दिवस अडकलं, ते पेपरमध्ये बी आलेले.
अच्छा.
आपल्या गावचा पत्रकार आहे सिद्धू पुजारी, त्याला मी कॉल केलं होतं, माझ्या गाडी अडकलेलं होतं. मी गावातून पाच सहा लोकांना नेऊन खाली पोते उतरून गाडी दाखवून मी पुढे नेले. विचारत
काय साहेब, एवढं यांना त्रास त्रास होत आहे गाड्यांचा वगैरे, त्यांच्या ऊसाच्या गाड्या सुद्धा जात नाही तर
ते काम महाग मंजूर झालं होतं, गावातल्या काय लोकांनी त्या तक्रार केल्यामुळे ते पेंडिंग आले सर. आता आता ते काम होणारच पाच सहा महिन्यामध्ये.
कशाच तक्रारी झाल्या
ते रोड रोडच्या कामामुळे हे असं झालं काम, असं करा तसं करा म्हणून ते तक्रार आलं म्हणून ते पेंडिंग आलं काम. ते काम ते आता काम होणारच आहे. आता म्हणजे दादाने परवा आम्ही बोललेलं आहे की काम त्यांनी करून देणार आहेत मॅडम. ते काम झालं की झालं, आमच्या गाव गावाचं सगळं रोड संपलेलं आहे.
काका, तुम्हाला काय त्रास होत आहे का ह्या सातन दुधनी ते उडगी जाताना वगैरे?
ते आम्हाला माहित नाही हो सर.
काय माहित नाही. त्रास झाले तुम्हाला? तुम्ही रस्ते
सगळं ते वरचं काय माहित आहे, ते शिक्षण नाही काय नाही,
नाही नाही परंतु र- तुम्ही रस्त्याने ह्या रस्त्याने जातच असेल, प्रवास करत असेल, रस्ते खराब झाले.
रस्ते खराब झाला ते.
मग ते आता आमदार साहेब केले नाही का केले?
ते सगळंच वरचं सगळं माहित नाही, याला माहित नाही. शिकलेला माणूस आहे.
मी म्हणलं ना सर, सगळं काम आपल्या अक्कलकोट ते उडगी एवढं खराब रस्ता होता, त्यांनी प- पाच महिन्यामध्ये काम मोकळं करून दिलं आमचं ते तसलं काम. आणि कडेगाव ते उडगी ते सध्या काम केले, फक्त एकच रोड आलेला आहे, हे पण करणार आहेत आता. मग गावातलं अंतर्गत गटर रस्ते चालू आहे सध्या, सी सी रोड चालू आहेत आणि गावातलं पाणी पाणीचं व्यवस्थित चालू आहे, व्यवस्थित वॉटर सप्लायचं काम चालू आहे सध्या व्यवस्थित.
नाही. दादानं म्हणलं वॉटर सप्लायचं काम झालं म्हणून नव्याण्णव एक कोटी रुपये मंजूर झालेले, ते काम अर्धवट झालं, केलं चार ते पाच चार वर्ष झालं.
चार वर्ष झाले.
हा, अजून पूर्ण झालेलं नाही. एक कोट मंजूर आहे गावाला, ते कुठं अर्धापर्यंत पाईपलाईन झालं ते तिथंच थांबवले काम, पुढं काय आलंच नाही. अख्खा गावाला घर घराला नळा म्हणून ते मंजूर झालेले, ते अजून काम झालेले नाही, अर्धवटला थांबलेलं. कशासाठी थांबलं आम्हाला माहित नाही, त्यांच्या आमदाराला विचारायला लागतं.
हम्म. कसं आहे साहेब, या गावात विकास झाला नाही म्हणते तर काय घर घरला नळा.
सध्या सगळ्या स- सध्या सगळं समोर दिसतं ना सर, सगळं सध्या काम असलेलं. लाडकी बहीण सध्या सगळ्यांचं पैसे येतेच आता सध्या लोकांना. सध्या हं
ते लाडकी बहीण शिंदे साहेब केलं हो. हा, तुम्ही केलं नाही,
नंतर शिंदे साहेब आहे,
हम्म?
ते शिंदे साहेब चालू केलं.
अजित दादा बी होते त्याच्यात, तुमचं दोन ते बीजेपी आहे, शिवसेनेचे एकनाथ शिंदे साहेब आहे ते लाडकी बहीण.
सध्या बीजेपी देवेंद्र फडणवीस सगळं आहे ना, सगळं महायुतीमध्ये आहे ना सगळं ते.
ते आमच्याकडे बी आहे, पण आमच्याकडे बी आहे सरकार, तुमच्याकडे बी आहे. हम्म.
हम्म, हम्म,
साहेब, आत्ताच आमचा मित्र बोलले, आमदार त्यांच्या नाही, आमदार तालुक्याचा सर्वांचाच आमदार आहे.
हम्म. हा, सर्वांच आहे.
हम्म, हम्म. नाही, परंतु तुमच्या गावात उडगी गावचा विकास झाला की नाही मला ते सांगा. उडगी गावचा जे आहे अं, आता सत्ताधारी कोण आहे तिथं? सो उडगी गावामध्ये सरपंच असू दे
हं, सध्या सत्ता तरी भाजप आहे सर.
गावातले सर, मग त्या त्यांनी स- विकास केला का नाही?
हं. विकास चालू आहे सध्या सर, केलेले आहेत.
नाही, ब- विकास त्यांनी म्हणते तर गावातला विकास अ, सत्ताधारी जे आहे ना भाजपचे आहेत, विकास केलं म्हणते तर लाडकी बहीण वगैरे असू दे किंवा आता.
अहो, लाडकी बहीण शिंदे साहेब बी आहे त्याच्यात, थोडी एकटाच आहे, तीन सरकार आहे त्याच्यात.
हम्म.
अजित पवार होतो, एकनाथ शिंदे साहेब आहे, अं, आपलं मुख्यमंत्री साहेब आहे, आहे ना त्याच्यात. मग थोडी ब- भाजपने केलं म्हणून सांगता लाडकी बहीण, शिवसेना केलं नाही, आहे ना शिवसेनेचं.
हम्म.
मग एकट्या जणांचं श्रेय घ्यायचं ते चुकीचं आहे ना, तिघा जणांमुळे तिघाच श्रेय यायला पाहिजे त्याच्यात, एकट्याचं थोडी असतं.
आता ह्या नाही, परंतु या गावात आता चर्चा कोणाची, हवा कोणाची आता या पंचायत समिती?
हवा तर त्यांच्या पक्षाचे त्यांनी हवा आहे म्हणून सांगतं, आपल्या पक्षाचं आम्ही आहे म्हणून सांगतं. ते पुढे सात तारखेला कळेल कोणाचा हवा आहे.
तरी तुमचं म्हणजे आता तुम्ही या गावातले स्थानिक नागरिक आहेत, तर अ, ह्या गावाची लोकसंख्या किती आहे आणि त्याच्यामधलं किती अ, मतदारसंख्या?
लोकसंख्या पाच हजार आहे वाटतं, मतदान अडीच हजार, साडेतीन हजार.
साडेतीन हजार. साडेतीन मधनं जे आहे ना, या साडेतीन लोकांचं जे साडेतीन हजार लोकांचं जे आहे ना कौल कुणाकडे जाईल काय वाटतं तुम्हाला?
ते सांगता येत नाही.
तरी अंदाज आहे तुम्ही
आन्सर कसं फिफ्टी फिफ्टी होईल काय, चाळीस पन्नास होईल.
फिफ्टी फिफ्टी. आमदार इलेक्शनला लीड कोणाकडनं होती आणि लोकसभेला
लीड भाजपचं झालं, हं, काँग्रेसचं झालं, हां वेगवेगळं झालं.
म्हणजे वेगवेगळं झालं. आणि मग आता ह्या पंचायत समितीला काय होईल, तुम्हाला काय वाटतं पंचायत समिती?
पंचायत समितीचं काय आम्ही म्हणतो शिवसेनेचं होईल, त्यांनी म्हणते भाजपचं होईल, तर बघू सात तारखेला.
साहेब तुम्हाला काय वाटतं चर्चा कोणाची आहे ह्या?
सध्या सध्या भाजपचे आहे सर.
कसं काय तुम्ही जरा गणित सांगा.
सध्या विकासावरून सर, सध्या विकास चालू आहे. आपल्या तालुक्याला आमदार सध्या चांगला भेटलेले आहे, पुढं काम चांगलं होईल म्हणून सध्याच्या लोकांचं कौल भाजपला जास्त आहे, म्हणून भाजप लीड होईल आपल्या गावात म्हणून मी सांगतो.
नाही, अं, लोकसभेला इथनं काँग्रेसकडनं लीड होती
तर लोकसभा त्यावेळी प्रणिती शिंदे लोकांना चांगलं वाटलं म्हणून प्रणिती शिंदेला मतं केले त्यावेळी. नंतर आमदार इलेक्शनला सचिन दादाला पाचशे चारशे चौऱ्याऐंशी मतं लीड केलेले आहेत भाजपला.
या गावात.
हां गावात. मग आता पण पंचायत समितीला भाजप लीड होणार.
तुम्हारा क्या लगता है ये उडगी गांव में विकास हुआ कि नहीं?
हाँ, उडगी गाँव में क्या नहीं है, लेकिन इधर तो कांटे की टक्कर है, एकदम कांटे की टक्कर है, क्योंकि इससे पहला लोकसभा में कांग्रेस लीड है, दोनों विधानसभा में अपने बीजेपी लीड है. अभी बाहर से जो मतदार ज़्यादा मंगाते हैं उसके ऊपर पूरा गांव का
बाहेर से मतदार मतलब?
पुणे में रहने वाले, पुणे मुंबई में रहने वाले
यानी बाहर गांव को लोग हैं ज़्यादा, यानी पुणे मुंबई में ज़्यादा लोग हैं.
हां हां
बाहर से जो ज़्यादा मंगवा मंगवाएगा उसका लीडिंग हो जाएगा, ऐसा लग रहा है अभी तो फिलहाल.
किती लोक असतील बाहेर साहेब?
कम से कम पंद्रह सौ दो हज़ार लोग रहेंगे
बहुत.
पंधराशे ते दोन हजार म्हणजे टोटल जे आहे ना मतदान किती आहे?
कम से कम.
एक पाच हजार मतदान आहे.
मतदान नहीं उतना नहीं है
हा.
साडेतीन हजार.
मतदान, उतना मतदान कम से कम छब्बीस सौ से अट्ठाईस सौ तीन हज़ार के अंदर मतदान है.
हं, साडेतीन हजार.
साडेतीन हजार.
मग साडेतीन हजार मधले पंधराशे सोळाशे लोक बाहेर गेले.
हाँ बाहर है, बाहर है,
हां, बाहेर गेले त्यांनी.
काय काम करतात तिथे बाहेर?
ते कामासाठी बिगारी काय काय बी कोण काम.
बाहेर नाही, बिगारी बिगारी कंपनीमध्ये कामाला इकडे तिकडे कामाला आहे. हां
हा नाही म्हणजे इथं गावात काय काम मिळत नाही का?
बी जे पीवाले आणले तर ते बी जे पी जास्त होणार,
लीड होईल,
हं.
काँग्रेस व शिवसेनेवाले आणले तर ते लेट होणार, असं आहे.
लीड होईल, असा आपला अंदाज आहे.
तुमचं मन काय?
तुमचं तुमचं म्हणणं काय? इथनं चर्चा कुणाची, हवा कुणाची?
Fifty fifty.
Fifty fifty.
हां.
Fifty fifty fifty.
उमेदवार कोण आहेत ते तर सांगा मला थोडं पंचायत समितीमध्ये.
पंचायत समिती तर रमेश सोलंकर आहेत आणि हे हां, सविता आणि शीतल मेहता शिवसेना,
आणि हा. सविता सोलंकर, हा, शीतल मेत्रे शिवसेनेकडे आणि नागणसूर जिल्हा परिषद गटमध्ये हा शिवसेनेकडनं आहे
ते धनशेट्टी आणि प्रचंडे शिवमूर्ती शिवमूर्ती हम्म, हम्म,
शिवमूर्ती शिवमूर्ती. मग ह्या ह्याच्यामध्ये जे आहे ना तगडा कोण आहे?
हम्म. तगडा दोनच आहेत, दोन्ही तगडे आहेत.
दोन्ही तगडे.
हम्म.
कोण लागतं तगडा?
अभी दोनों भी तग पंचायत समिति में दोनों भी फाइट है, अच्छी है, लेकिन क्या मालूम है प, पंचायत समिति का उम्मीदवार है ना शीतल मेत्रे है ना, जो पहले से राजनीति में है वो लोग.
ते बंद करायला लागते.
अभी जो सोलंकर है ना ये राजनीति वाला है होगा, लेकिन उतना लोगों को ज़्यादा मालूम नहीं है. वो कैसा है उन्नीस सौ बयानवे पकड़ के सिद्धाराम मेत्रे ये यही यही पंचायत समिति में जीत गया था, इसके लिए उन्होंने उनके लड़के को इधर और वापस उधर लेके आए.
हं. साहेब, या गावातलं विकास झालं की नाही, काय वाटतं तुम्हाला? त्या पंचायत समिती असू दे किंवा
ते मेत्रे मेत्रे साहेब त्यावेळी सत्तावर आहे ना, त्यावेळी अधिक काम केलं आहे गावात. आता काय सातून रस्ता नाही आणि ते पिण्याचे पाणी सुविधा केलं नाही गावात आणि उडगी ते अक्कलकोट रस्ता ते लय खबर झालं, ते टॅपी केलं, आता काय बी हे केलं नाही.
साहेब यांनी काय म्हणतात, मित्र साहेब असताना मोठा विकास झाला होता म्हणते तर त्याच्यानंतर हं?
सगळं स्लॅब झाला, सगळं मंदिरचं स्लॅब.
सलाब झालं म्हणते आणि
मला
त्याच्यामध्ये जास्त काम आता सध्या झालेलं आहे सर, या पाच वर्ष दहा वर्षामध्ये जास्त काम झालेलं आहे.
त्याच्यापेक्षा जास्त काय म्हणत होतं की मित्र साहेबांपैकी जे त्यांनी आमदार होते त्याच्यापेक्षा जास्त ह्या पाच सहा वर्षात झाले.
ते आमच्या तालुक्यामध्ये मेत्रे साहेब म्हणून विकासरत्न म्हणते त्यांना. मेत्रे साहेबाला माजी गृहराज्यमंत्री आहे, ते विकासरत्न म्हणून म्हणून आमच्या तालुक्यात त्याला ओळखते.
विकासरत्न म्हणून.
विक विकासरत्न त्यांचं पोरगं ते उभारलं ते शीतल मेत्रे म्हणून.
विकासरत्न म्हणते त्यांनी सिद्धाराम म्हेत्रेंना विकासरत्न म्हणते. तुम्ही काय म्हणता?
आमच्या पाणीदार न- आमदार म्हणजे हा.
पाणीदार.
पाणी कुठून कोण केलं?
दादा म्हणून.
पाणीदार पाणीदार आमदार म्हणते ते.
त्यांनी बोलते ते पहिल्यापासून काम म्हेत्रे साहेब केलं, त्यांनी <laughs> पूर्ण त्यांनी केलं, त्याने उगं म्हणते पाणीदार म्हणून. पाणीदार ॲक्च्युअली म्हेत्रे सिद्धाराम म्हेत्रे साहेब आहे पाणीदार आमदार.
म्हणजे पहिला पाण्याची व्यवस्था त्यांनी केली, फक्त इथनं आणलं का असं म्हणणं
नाही नाही, म्हेत्रे साहेब पहिल्यापासून म्हेत्रे साहेबच केलं.
तुम्हाला काय काय म्हणतात त्यांना? पाणी त्यांनी केलं ते म्हणते
सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात सचिनदादा करण्यासाठी किती निधी आणला आहे सगळ्यांना तालुक्याला माहित आहे. सगळ्यांना पाण्यासाठी किती आणले, एकूण सिंचन झालं, पूर्ण जनावरांचं झालं, सगळं सचिनदादा करण्यासाठी निधी आणलेला आहे पाच वर्षामध्ये. पहिलं कुठे निधी होता, सध्या काम चालू आहे सगळं नागपूर गरजे वगैरे सध्या.
तर काय द्यायला हं?
एक वर्ष सुशील कुमार शिंदे पासून चालू आहे काम. हम्म.
कशाचं काम?
ते प- पूर्ण पूर्ण धरणाचं पाणीचं काम, ते उजनी धरणाचं पाणी पाच दोन वर्ष तीन वर्षाचं काम होत नाही.
पाण्याचं काम. हं.
हं.
मग हे एक पाणी आणण्याचं श्रेय कोणाला द्याल? सचिन दादाला द्याल का?
ते सगळं काम झालं, ते पाणी सोडलं.
मग स- सगळं काम कोण केलं? काँग्रेसने केलं?
सिद्धाराम म्हेत्रे.
सिद्धारामय्या. काय सांगाल, तुमचे सहकारी आहेत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निधी दिले आहे सध्या, त्या काम सगळं थांबले होतं सर त्यावेळी. हे पाच वर्षामध्ये भरपूर निधी मुबलक करून दिलेले आहेत मुख्यमंत्री साहेबांनी, त्यामुळे सगळं पाणी आलेलं आहे. पहिलं पाणी आलेलं नाही, फक्त कागदावर होतं सगळं पाणी आणले आहे, काम झाले. सध्या ऍक्च्युअली काम करून दिले सचिन कल्याण शेट्टी सर.
ते बघ, त्यांनी काय म्हणतात, फक्त कागदावर होतं पाणी, ऍक्च्युअल जे शेतात पाणी नव्हतंच म्हणते त्यांनी, धरणात पाणी नव्हतं. त्यानंतर सचिन दादा आल्यानंतर ते पाणी आलं म्हणते.
बरोबर आहे.
बरोबर.
सचिन दादा ते पाणीदार आमदार म्हणतात त्याला अजून आत्ता सध्या. मग अक्कलकोट अक्कलकोटला आता किती कामं झाले आता.
नाही पण
नाही, पहिला सिद्धाराम म्हेत्रे ते सगळं हे केलं तर.
इकडे या तुम्ही, तुम्ही इकडे या जरा, या इकडे, इकडे या तुम्ही.
ते ते म्हणतं दादा पाणी आणलं म्हणतं, एका वर्षात निवडून आले, एका वर्षात पाणी आणतं का? घर एक घर बांधायला काढलं तरी दोन दोन वर्ष घर बांधायला जातं. एवढा मोठा धरण एक वर्षात कसं का बांधलंय आणि कसं का पाणी आणलंय? तसं होतं का एक वर्षात? तुम्हाला बी कळते, त्यांना बी कळते. आणलं का एक वर्षात कोणी पाणी आणू शकतं का? हं? ते सगळं लोकांना कळतं, बारा पोराला कळते पाणी कोणी आणलं कोणी नाही.
कोण आणलं पाणी खरं सांगा बघू.
हा
पहिला होता बाबा आमदार बाबासाहेब तानवडे, त्यांनी सगळं करून दिलेले आहे.
हम्म. हम्म.
काय नंतर ना ते सिद्धाराम म्हेत्रे ते आणलं आणि काम केलं दादा.
कोण कोण काम केलं सिद्धाराम?
पहिला बाबासाहेब तानवडेशिवाय काम झालं नाही.
हा, तानवडे ते मान्य करतो मग तानवडे साहेबांनी ते आणलं.
माझा तानवड्याचे मुलगा नातू
हा, ते आता शिवसेनेमध्ये आहे.
आत्ता गेलाय, आत्ता गेलाय, तिकट दिलाय नाही म्हणून गेलाय त्यांनी.
तिकीट दिलं नाही मग होय ना?
हां,
भाजपने काय नाराज केलं का मग त्या तानावडे?
भाजपने अर्ज केलाय त्याला.
मग आता
मूळ भाजपचं आणलेलं बाबासाहेब तानवडे आहे म्हणतात, त्यांच्या पोराला यांनी तिकीट दिलं नाही.
त्याला.
मग एवढं लोक भाजपचं आहे ना, एवढं दाबते मोठं मोठं लोकांना, वर येऊ देत नाही, म्हणून ते इकडं आमच्याकडे आलेले, त्यांचा आभार मानतो आम्ही शिवसेनेमध्ये आल्याबद्दल.
साहेब, भाजपचे लोक जे आहेत ना दाबतेत आणि वर येऊ देत नाही असं त्यांनी आरोप केलेला आहे.
दावत नाही सर, सध्या दिसते सगळ्या लोकांना. सध्या काम चालू आहे, पाणी आलेलं आहे, पाणी सध्या पूर्ण धरणामध्ये येऊन पडत आहे दोन वर्ष झालं. आणि ह्या भागाला सध्या एकरूस कुठं देवगाव एक्सप्रेस सध्या काम चालू आहे, सध्या विद्युत पाच पाच काम चालू आहे, सध्या लोकांना दिसू लागले काम, म्हणून तर आम्ही म्हणतो ग्राउंड लेवलवर सचिन दादा काम करते.
नाही नाही, अ, तानवडे जे आहे होते त्यांनी आणले म्हणतात पाणी.
तानवडे एक कुरनूर धरणाचं काम केलेलं आहे त्यांनी त्यावेळी, पुढं सध्या पुढं उजनीचं पाणी त्या धरणामध्ये येऊन पडलं पाहिजे ना साहेब, म्हणून हे काम सचिन दादाने केलेलं आहे.
होय ना, परंतु त्यांचे जे मुलगा जे आहे नातू नातू ते प्र प्रवीण ता- त्यांना तिकीट दिले दिले नाही म्हणते भाजपने, त्यांना त्यांना तिकीट दिले नाही, त्यांच्यावर अन्याय झाला असं त्यांचा आरोप.
परम परम त्याला सगळं माहिती आहे.
ते त्या त्या पक्ष लेवलवर त्यांचं माहीत सर, आता शिवसेना भाजप काय झालं ते.
मग आता यावेळेस काय वाटतं तुम्हाला, हवा काय वाटेल, हे फिरेल का कसं?
नाही फिरत नाही सर, भाजप तर तालुक्यामध्ये सत्तामध्ये बसेल सर पंचायत समिती.
हवा फिरत नाही म्हणतात त्यांनी.
नाही, सात तारखेला कळेल.
सात तारखेला
हा, नऊ तारखेला निकाल, नऊ तारखे.
आ, सात तारखेला मतदान आहे है ना?
हा, दोन चार दिन.
सात सात तारखेला मतदान आहे आणि नऊ तारखेला निकाल.
नऊ तारखेला क्लिअर होईल.
क- हवा फिरेल का नाही काय वाटतं?
हवा काय सांगू शकत नाही. हे काय पाण्याचा प्रश्न आहे तर काही चालू शकत नाही. ते पाणी बिणी जे आहे ना ते हे फक्त इथं काय स्थानिक पातळीवरचं जे राजकारण आहे ते राजकारण टिकू शकतं.
स्थानिक पातळीवरचं काय राजकारण?
स्थानिक पातळीवर जे कार्यकर्ते जे पळापळी करतात त्यावरून इथून राजकारण चालू आहे.
हं?
आता म्हेत्रे साहेब लई काम केलं आमच्या गावात, आमच्या तालुक्यामध्ये. त्याला ओळखते ल- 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 जास्त लोक. आमचं तोंड मत ते पंचायत समितीमध्ये आणि नागणसूर जिल्हा परिषदमध्ये सगळं ते उमेदवार चांगलं दिलं म्हेत्रे साहेब, त्यासाठी सत्ता शिवसेना बसते.
तर आपल्यासोबत होते उडगी गावातील ग्रामस्थ, यांनी काटेकी टक्कर आहे म्हणले आणि शिवसेनेकडनं जरा जास्त कौल दिसले त्यांना. काही बी जे पी समर्थकांनी पाणीदार आमदार म्हणून कौतुक देखील केलेलं आहे. तर आता सात तारखेला निवडणुका होतील आणि नऊ तारखेला निकाल लागेल आणि त्यानंतर खरी परिस्थिती समजेल असं सांगितलेलं आहे. इरफान शेख, सोलापूर.